आरोग्य ही आपल्याला प्रत्येकाला लाभलेली सुंदर देणगी, पण हे आरोग्य खरंच आपण जपतोय का? आणि या आरोग्याबरोबर आपलं नेमकं आपण काय खातो, कशामध्ये खातो हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. अनेक वेगवेगळ्या विषयांवर आपले नेहमीच व्हिडिओ असतात, पण आज मी पुन्हा एकदा आपल्या आरोग्याबद्दल जागृत करण्यासाठी आणि अगदी आयुर्वेदापासून जे लाकडी घाण्याचं तेल बनवलं जातं ते आपल्या शरीराला किती उपयुक्त आहे आणि कोणत्या प्रकारचं ऑइल आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरलं पाहिजे या सगळी माहिती घेऊन आज मी जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी आलेले आहे. आणि ओतूर येथील असलेलं जिजाऊ प्युअर ऑइल येथे लाकडी घाण्याचं तेल कसं बनवलं जातं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर खास एका नवउद्योजकाला भेटण्यासाठी, त्याचबरोबर लाकडी घाण्याचं तेल कसं बनवलं जातं, त्या तेलाचे फायदे काय आहेत हे सगळं काही जाणून घेण्यासाठी चला तर मग. रिफाईंड ऑइल आणि लाकडी घाण्याचं तेल आत्ताच्या या काळामध्ये आपलं आरोग्य हे खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. पण यामध्ये नेमकं कोणतं ऑइल हे अतिशय चांगलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर आत्ता आपण आहोत जिजाऊ प्युअर ऑइल यांचे सर्वेसर्वा असलेले प्रणय बोडके आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं ही प्रोसेस काय असते आणि हा नवीन व्यवसाय तुम्ही कसा सुरू केला आणि बरंच काही.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलवर सहर्ष स्वागत. सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या.
मी प्रणय पंढरनाथ बोडके, जिजाऊ प्युअर ऑइलचा मालक आहे, सर्वे सर्व.
हां, आणि हे कधीपासून सुरू केलं?
त्याला पाच वर्ष झाले.
ओके. आणि मला ना आता आम्हाला प्रत्येकाला जाणून घ्यायचंय की रिफाईंड ऑइल आणि लाकडी घाण्याचं किंवा कोल्ड प्रेस ऑइल याच्यामध्ये नेमका फरक काय आहे किंवा काय आहे लाकडी घाण्याचं तेल?
लाकडी घाण्याचं तेल म्हणजे त्या त्याच्यात तीन ते चार प्रकारचे प्रथिने, प्रोटीन वगैरे आढळतात लाकडी घाण्याच्या तेलामध्ये.
हां हां.
लाकडी घाण्याचं तेल थिकनेसला जास्त असतं, यू कमी वापरलं कमी वापरलं जातं, ते बॉईल होत नाही, करताना बॉईल होत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि रिफाईंड तेल तीनशे ते चारशे डिग्री प्र याच्यामध्ये उकळलं जातं. ते पूर्णपणे त्याच्यातले आपल्याला जे घटक पाहिजे शरीराला ते हां सत्व निघून जातं पूर्ण, ते आपल्याला भेटत नाही.
म्हणजे सत्व पूर्ण निघून जातं. हम्म, हम्म.
लाकडी घाण्याचं तेल तीन ते चार प्रकारचे असे प प्रोटीन देणारं तेल असतं, प नैसर्गिक पद्धतीने तयार केलेलं असतं.
हां.
त्याच्यात कोणते पण केमिकल वापरले जात नाही, ते बॉईल केलं जात नाही.
हम्म, हम्म.
आपल्या शरीराला जे घटक पाहिजे, प्रोटीन वगैरे, ते त्या तेलातून आपल्याला भेटले जातं.
आणि आता रिफाईंड ऑइल की आता आपण प्रत्येक जण पाहतो, प्रत्येकाच्या घरी रिफाईंड ऑइलच घेतलं जातं, पण ते आता खूप हानिकारक आहे.
तर रिफाईंड ऑइल कसं बनवलं जातं त्याच्याबद्दल माहिती आहे?
रिफाईंड रिफाईंड ऑइल असं बनवलं जातं, त्याच्यात चार ते पाच प्रकारचे केमिकल यूज केले जातात. ते आपल्या शरीराला खूप घातक केमिकल असतात, ते त्या याच्यात यूज केले जातात.
हं, हं. हां, हां.
ते तीनशे ते चारशे डिग्रीवरती बॉईल केलं जातं. म्हणजे जे आपल्या शरीराला पाहिजे असणारे घटक, प्रोटीन वगैरे ह्या गोष्टी त्यातून काढून घेतल्या जातात.
हं. आता हा तुम्ही जो व्यवसाय आपल्या जुन्नर तालुक्यात ओतूर येथे सुरू केलेला आहे, तर त्याला चार ते पाच वर्ष तुम्ही म्हण रिस्पॉन्स कसा आहे? किंवा आता मला तर वाटतंय की रिफाईंड ऑइलपेक्षा कोल्ड प्रेसची किंमत जास्त असते.
हो, बरोबर.
मग अ, ते तुम्ही कसं पटवून देता किंवा कसे कस्टमर कसे आहेत?
कस्टमर ओतूर शहरात तर आहेत, ठीक आहे. म्हणजे जे हाय क्लास प्रोफाईल म्हणजे म्हणजे ज्या लोकांना हां आरोग्य आरोग्याशी जागरूक आहे ते लोक हे तेल खातात.
आरोग्याशी जे जागृत आहेत. हं. हां, हां.
हो, आणि आपण असं करतो का आपण जे शेतकरी वगैरे आहेत त्यांना आपलं सीड वगैरे प प्रोव्हाइड करतो.
हां, हां.
हां, आणि त्यापासून त्यांचे जे सीड तयार होतात ते आपल्याकडे येऊन घेऊन ते तेल तयार करून घेतात.
आणि मी असंही ऐकलंय की अगदी आपल्याकडे आता थोड्याच प्रमाणात खोबरं आहे. मला खोबऱ्याचं ऑइल हवंय. मी तुमच्याकडे खोबरं आणून दिलं की तुम्ही तेवढ्याच देता लगेच?
ते पण पाड हो, ते पण पाडून देतो.
हां. मग त्याचा रिस्पॉन्स कसा आहे की लोकं करतात?
ते पण चांगलं.
हं, हं.
हो, ते पण चांगलं.
आणि आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे ऑइल आहेत?
आपल्याकडे शेंगदाणा आहे, सूर्यफूल आहे, करडई आहे, खोबरं तेल आहे, तिळाचं तेल, मोहरी तेल, हे प्रकारचे तेल.
हां, हां. हां. आणि अ, किती किलो शेंगदाण्यापासून किती लिटर वगैरे बनतं?
तीन किलो शेंगदाणा असेल तर एक लिटर तेल बनतं.
हां, म्हणजे त्यामुळं ते महाग असतं ना, कारण अ, त्या मानाने.
पा हो, त्यामुळे ते महाग आहे. शेंगदाणा जरी प्र प्र आत्ता जर शेंगदाणा घेतला तर शंभर किंवा एकशे वीस रुपये किलो ह्या हिशोबात चाललेला आहे.
हां, हां, हां.
त्याच्यामुळे ते तेल महाग पडतं.
आता मला तर खूप उत्सुकता आहे की हा घाणा कसा चालवला जातो किंवा कशा प्रकारे ऑइल बनतं, तर तुम्ही मला दाखवू शकाल?
हो, चला.
चला, आपण आता नेमकं घाणा प्रकार काय आहे किंवा तेल कसं काढलं जातं ते पाहूया. पूर्वीच्या काळी अ, खूप जुन्या पद्धतीमध्ये लाकडी घाणा असायचा आणि अ, त्याला ना बैल जोडला जायचा आणि तो बैल पूर्ण गोल फिरून त्याचं तेल काढलं जायचं. पण आता आपल्या विज्ञानाने एवढी प्रगती केली आहे की अशा प्रकारचा अ, हे जे आहे हा लाकडी घाणाच आहे, पण त्याचं जे मशीन आहे ते अशा प्रकारे आहे. म्हणजे मुळात जे ऑइल तयार होतं ते लाकडीच असतं आणि याच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलं जात नाही. तर ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर हा लाकडी घाणा नेमकं काय आहे याच्याबद्दल मला माहिती सांगा ना.
हे आणि हे पूर्ण लाकूड आहे, याचं फक्त हे बाहेरून आवरण केलेलं आहे.
हं, हं.
याच्यात आपण सीड्स टाकले जातात, हे पूर्णपणे फिरलं जातं.
हं, हं.
हे फिरलं का इकडून मग याचं हे कॉक आहे इकडून एक, त्या साईडनी तेल बाहेर येतं प्रेस होऊन फक्त.
हां, हां.
ओके. आणि आपल्या आजूबाजूचे शेतकरी कसं तुम्हाला त्याच्याबद्दल सांगा.
आपल्या आपल्या इथे आपण सीड्स देतो लोकांना.
हम्म, हम्म.
ते प- शेतकरी शेतात वगैरे पेरून त्याच्यात सूर्यफूल वगैरे किंवा मग शेंगदाणा, तीळ ह्या गोष्टी त्यांच्या स्वतः शेतात तयार करतात आणि ते आपल्या इथे घेऊन येतात आणि आपण मग त्याच्यापासून तेल पाडून देतो त्यांना.
हम्म. हा खूप व्यापक विचार आहे की हे यांच्याकडूनच त्याचं बी बियाणं देतात आणि आपल्या म्हणजे जुन्नर तालुका आणि त्यातल्या त्यात ओतूर शहरामध्ये आजूबाजूला खूप असे शेतकरी आहेत. सदनाचा भाग हा शेतकऱ्यांचा असल्यामुळं अनेक शेतकरी यांच्याकडे हे सगळं आणून देतात आणि त्याच्यातून निर्माण करणारं करडईचं असेल, तिळाचं असेल, सूर्यफुलाचं असेल किंवा शेंगदाणा तेल असेल, हे इथं बनवलं जातं. तर त्याची नेमकी प्रोसेस पण आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकाल इथे सगळ्या प्रकारचे ऑइल आहेत.
ते ते नका ते मोठं
लाकडी घाण्याचे शुद्ध तेल कोणत्याही प्रकारचे केमिकल न वापरता पूर्णपणे नैसर्गिक व शास्त्रोक्त पद्धतीने तयार केले जाते. लाकडी घाण्यावर तेल तयार करताना तेलाचे तापमान चाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त नसते. त्यामुळे तेलातील कोणताही नैसर्गिक घटक नष्ट होत नाही. घटक आपल्या शरीरासाठी ते महत्त्वाचे असतात. भारतात शेकडो वर्षापासून लाकडी घाण्याचे तेल आहारातच असल्याने आपले पूर्वज दीर्घायू होते. शंभर वर्षाच्या व्यक्तीलाही गंभीर आजार नव्हते. आपल्या शरीराला अत्यंत आवश्यक असलेला घटक म्हणजेच एच डी एल हा आपल्या लिव्हरमध्ये तयार होतो. मात्र तो शुद्ध तेल खाल्ले तरच तयार होतो. म्हणूनच आहारात शुद्ध तेल आवश्यक आहे. लाकडी घाण्यावरचे तेलच सर्वोत्तम असते, कारण हे तेल काढताना लाकडी घाणा असल्यामुळे शेंगदाण्यावर जास्त दाब दिला जात नाही. शिवाय हा घाणा एका मिनिटात फक्त चौदा वेळाच फिरतो. थोडक्यात या लाकडी घाण्याचा आर पी एम चौदा असतो. त्यामुळे लाकडी घाण्याचे तेल काढताना एकही नैसर्गिक घटक नष्ट होत नाही. शुद्ध तेलाचा चिकटपणा खूप असतो, कारण त्यामध्ये आपल्या शरीराला आवश्यक असणारे फॅटी ॲसिड असतात, व्हिटॅमिन ई आणि मिनरल्ससुद्धा असतात.
तर इथे तुम्ही पाहताय की इथे ऑइल हे तयार केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल हे आहे अतिशय शुद्ध असं केमिकल विरहित असं ऑइल. ऑइल तर तयार झालं, पण त्या ऑइलच्या नंतर काय होतं की ज्याच्यापासून ही पेंड असेल हे असं तयार होतं, त्याचं त्याच्याविषयी यांच्याकडून माहिती जाणून घेऊया की आता ज्यावेळेस हे ऑइल बनल्यानंतर याची जी ही पेंड तयार, मग त्याचं काय करता तुम्ही?
पेंट तयार, ही पेंट तयार होते, ही गुरांसाठी जाते.
हां,
हो, याच्यापासून दूध म्हणजे गाईला दूध दूध जास्त प्रमाणात तयार होतं.
हे त्यांचा पोषण आहार हा आहे.
हो, पोषण आहार होतं.
आणि मला ना आता इथे वेगवेगळे यांची आपण तेलं पाहतोय, तर शुद्ध तेल कसं ओळखायचं?
शुद्ध तेल ओळखायचं म्हणजे हे असं शुद्ध तेल ओळखायचं. ज्यावेळेस तेल भरलं जातं ते शेड होतं त्यावेळेस हे सगळं खाली त्याच्या खाली गाळ राहतो, याला शुद्धता येते.
हां, म्हणजे आपण पीनट बटर वगैरे ज्याला अगदी खूप अ, बाहेरून नको त्या किमतीला घेऊन खातो, पण ज्यावेळेस आपण जर घाण्याचं तेल खाल्लं तर त्याच्यातच पीनट बटर सुद्धा आपल्याला मिळू शकतं.
हो, पीनट बटर.
म्हणजे असे अनेक फायदे आहेत की जे आपण लाकडी घाण्याचं तेल खाल्लं तर आपलं आरोग्य आपोआपच सुधारेल आणि अ, ते जेवणामध्ये तयार करताना खूप कमी पण लागतं ना?
हो, तुम्ही जे रिफाईन तेल तीन ते चार चमचे वापरता तर या शेंगदाणा तेलाचे एक चमचा, म्हणजे आपलं लाकडी घाण्या तेलाचे एक चमचा वापरला जातो.
एकच चमचा. हां, आणि त्याने तर आपलं अ, हृदय पण व्यवस्थित राहील आणि आरोग्यही उत्तम राहील.
हृदय पण व्यवस्थित राहतं. हम्म.
जी जीवनसत्व मिळायची ती मिळणार. अ, तर आपल्या ओतूर येथील हे नवोद्योजक आहेत आणि असे अनेक वर्षापासून हे हे बिझनेस करतायत. तर कसा बिझनेसमध्ये तुम्हाला उतरताना असं वाटलं नाही का की अ, काय बाबा म्हणजे हे चालेल की नाही, असे काही प्रश्न पडले का?
आपण विचार असा केला होता का लोकांना काहीतरी चांगलं भेटलं पाहिजे आपल्याकडून, म्हणजे आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या ह्या विचाराने मी हा बिझनेस चालू केला होता.
हां, हां. वाह! हं. तर या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि हे देणं देत असताना आपण जर चांगला हेतू समोर ठेवला तर सगळं काही उत्तमच होतं. तर या नव उद्योजक प्रणय बोडके यांना आज आपण खास भेटलो, त्यांच्याकडून जाणून घेतलं की लाकडी घाण्याचं तेल कसं बनवलं जातं, त्याचबरोबर त्याचे फायदे काय आहेत आणि कसा नव उद्योजक. तर आमच्या सर्व अ, प्रेक्षकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल किंवा एका नव उद्योजकांना काय सांगू शकाल?
नवोद्योजकांना सांगणं असंच आहे की तुम्ही समाजाला काहीतरी असं देण्या देण्या गोष्टी लायक काहीतरी प्रोजेक्ट बनवा, म्हणजे तुम्हाला समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल किंवा आपल्यापासून कोणाला काही हानी होणार नाही.
हम्म, हम्म. हां, हां.
हां, या गोष्टीचा विचार करा.
म्हणजे फायदा होऊ न हो पण तोटा नक्कीच नाही होणार या संकल्पनेवर आधारित आत्ताच्या नवउद्योजकांनी खास व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि आपलं एक तरी पाऊल पुढे टाकलं पाहिजे. तर आज आपण आलो होतो खास एका लाकडी घाण्याचं तेल कसं बनवलं जातं हे पाहण्यासाठी आणि आपलं आरोग्य उत्तमरित्या जपण्यासाठी. असेच नवनवीन आणि चांगले व्हिडिओ घेऊन मी खास तुमच्यासाठी पुन्हा येईल. तोपर्यंत धन्यवाद.